Audio Jungle.
खरं म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाही मजबूत करण्याच्या दृष्टीनं टाकलेलं हे पाऊल आहे, जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं स्वप्न होतं की प्रत्येक नागरिकाला कागदपत्रांसाठी सरकारी कार्यालयामध्ये येरझारा घालायला लागू नये, हेलपाटा घालू नये, म्हणून शासन आपल्या दारी आणि प्रत्येक सर्वसामान्याच्या घरी शासनाची मदत केली पाहिजे म्हणून लाडकी बहीण योजना माननीय माजी मुख्यमंत्री साहेब आणि सध्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केली. या योजनेच्या कामामध्ये गजानन पाटील यांचं खूप महत्त्वाचं असं योगदान आहे. तांत्रिकदृष्ट्या जरी आम्ही त्यांना उमेदवारी देऊ शकलो नाही, परंतु त्यांनी जे काही काम केलेलं आहे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मिनलताई या MTech engineering झालेल्या पत्नी या प्रभागाला असं सुशिक्षित चेहरा आजपर्यंत मिळाला नव्हता, म्हणून आम्ही सगळेजण या सांगवी प्रभागासाठी या सुशिक्षित चेहरा निवडला जावा यासाठी आज त्यांच्या प्रचार करण्याचा उभा.
पण बेबनाव दोन आमदारांचा समोर आलाय. मीना पाटील यांनी स्पष्ट केलं होतं की स्वतः एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी फोन केला होता की त्यांना उमेदवारी दिली जावी. आमदार बालाजी कल्याणकर यांना तो फोन होता, परंतु त्यांनी उमेदवारी दिली नाही आणि आता तुम्ही प्रचारात होता.
नाही, या फोनच्या संदर्भामध्ये आपण त्यांनाच विचारावं, कारण मी काही त्याला साक्षीदार नाही. परंतु एक सुशिक्षित चेहरा, चांगला चेहरा जो काम करू शकतो आणि मागच्या वर्षभरामध्ये त्यांनी हा प्रभाग पिंजून काढलेला आहे, लोकांसाठी वेगवेगळ्या प्रश्नांसाठी धाव घेतलेली आहे. चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे या भूमिकेतून मी आणि आमदार बाबुरावजी कदम होळीकर आम्ही मिनलताई यांच्या पाठीमागे उभे आहोत.
आपण 8 ते 10 उमेदवार या उत्तरमध्ये दिले होते, मात्र त्या 10 उमेदवारांना उमेदवारी दिली नाही, त्यांचाही प्रचार आपण केला.
निश्चित ज्या ज्या ठिकाणी जे कट्टर शिवसैनिक आहेत परंतु त्या शिवसैनिकांवर अन्याय झालेला आहे, अशा शिवसैनिकांसाठी आम्ही धावून जाणार.
असे किती जागा आहेत? असे किती जागा आहेत?
नाही, अशी ही प्रभागाची निवडणूक आहे, ही छोटी निवडणूक आहे, वार्डापुरती मर्यादित आहे. परंतु गेल्या 40 वर्षापासून अनेक शिवसैनिक पक्षासाठी, झेंड्यासाठी खस्ता खात असतात आणि अशा वेळेस त्यांच्यासाठी ती निवडणूक महत्वाची असते. म्हणून आम्ही ठरवलं की जे मूळचे शिवसैनिक आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं.
आमदार बालाजी कल्याणकर यांना मूळचे आणि सच्चे शिवसैनिक माहीत नाहीत का? याचा अर्थ असा
याच्या संदर्भात तुम्ही त्यांनाच प्रश्न विचारला पाहिजे.
कल्याणकर तुमचं ऐकत नाहीत असा संदेश आहे का? कल्याणकर तुमचं ऐकत नाहीत का?
नाही, गेल्या 2.5 वर्षापासून आपण बघताय शासन आपल्या दारीसारखा मोठा उपक्रम असेल किंवा लाडकी बहीण उपक्रम असेल, या उपक्रमासाठी या परिवाराचं मोठं योगदान आहे. सर्वत्र महाराष्ट्रभर फिरलेले आहेत आणि पक्षासाठी एखादा उपक्रम राबवत असताना अशा परिवाराला उमेदवारी दिली पाहिजे ही भावना सर्वांचीच होती.
तांत्रिकदृष्ट्या ती देऊ शकलो नाही, म्हणून आम्ही लोक त्यांच्या प्रचार
तुम्ही नेते शिवसेनेचे आहात, पण कल्याणकर साहेब तुमचं ऐकत नाहीत का?
नाही, मी शिवसैनिक आहेत, ते नेते आहेत, माझं ऐकलं पाहिजे.
परंतु या सगळ्या जे उमेदवार आता तुम्ही ज्यांचा प्रचार करताय, शिवसेनेचे स्वतः इथे उमेदवार आहेत, याच्यामध्ये मतांचं विभाजन करून तिसऱ्यांना लाभ होणार नाही.
बरं भाऊ, या संदर्भात तुमचं
नाही, इथली जनता जी आहे, ही जनता जी आहे एकदम सज्ञान अशी जनता आहे आणि लोक बघतात की कोण आपल्यासाठी धावून येणार आहे.
दावा आहे का मग हा सगळ्या?
आज एमटेक झालेली मुलगी या सर्वसामान्यांसाठी अहोरात्र फिरत आहे, काम करत आहे. निश्चित लोक त्यांच्या पाठीमागे उभे राहतील हा विश्वास मला आहे.
भाऊ एकनाथ शिंदे असतील, श्रीकांत शिंदे असतील, यांना माहित आहे का तुम्ही यांना पाठिंबा दिला?
निश्चित आम्ही जे काम करतोय ते माननीय शिंदे साहेबांच्या कानावर घालणार आहे आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहून असं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं.
पण यामुळं तुमच्या या भूमिकेमुळे धनुष्यबाणाचा उमेदवार पडू शकतो एखाद्या वेळेस.
नाही, हे जे आहे तांत्रिकदृष्ट्या जे आहे त्यांना उमेदवारी आम्ही देऊ शकलो नाही, परंतु निश्चित ते निवडून आल्यानंतर शिवसेनेतच येणार आहे, धनुष्यबाण येणार.
4,500 मतदान.
बरं, तुम्ही हे वार्ड दत्तक घेतलाय भाऊ, काय सांगा?
निश्चित आपण बघता की या विमानतळाला लागून असलेला वार्ड आहे. आतमध्ये जर आपण फिरलो या प्रभागामध्ये तर कुठेही चांगले रस्ते नाहीत, स्वच्छता नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही, चांगल्या लाईटची व्यवस्था नाही. तेव्हा या प्रभागाला चेहरा मोहरा द्यायचा असेल तर सुशिक्षित लोक निवडून आले पाहिजे. ही भूमिका सर्वसामान्य नागरिकाची आहे आणि हे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सर्वांची विनंती होती. मी विधान परिषदेचा आमदार आहे, निधी कुठेही देऊ शकतो, तर त्या भावनेतून हा वार्ड आम्ही दत्तक घेतलेला आहे. 5 वर्षात आम्ही हा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार.
अपक्ष उमेदवाराचा प्रचार करताय, नेमकं काय?
नाही, आताच तुम्हाला भाऊन सुद्धा माहिती सांगितलं की तांत्रिकदृष्ट्या आम्ही त्यांना धनुष्यबाण देऊ शकलो नाही, परंतु आम्ही सोबत आहे ना त्यांच्या. धनुष्यबाण जरी देऊ शकलो नाही तरी आम्ही निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आमच्या हदगाव मतदारसंघातील जवळजवळ 4 ते 5 हजार नागरिक इथं राहतात आणि तरी एक उच्च शिक्षक, त्याचबरोबर इंजिनियर असलेल्या मिनलताई गजाननराव पाटील यांना कामाचा अनुभव आहे आणि इथं ऑफिस खोलून गोरगरिबाचे एक वर्षापासून कामं सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. मग निराधाराचे प्रश्न असो किंवा अनेक अडचणी ज्या आहेत ते स्वतः म्हणजे
आपण तांत्रिक दृष्ट्या म्हणताय, तांत्रिक दृष्ट्या याचा अर्थ एखादा अर्ज उमेदवारी अर्ज मागे घेतला, फेटाळला, काही त्रुटी राहिला त्याला तांत्रिक म्हणतात, पण इथं शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहे.
तांत्रिक दशा म्हणजे त्यांना एबी फॉर्म लागला नव्हता, परंतु शिवसैनिकच आहे, शिवसेनेचा एबी फॉर्म लागला नाही, परंतु त्यांना छत्री निशाणी मिळाली, एवढाच फरक आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला शिवसेनेचे उमेदवार मिळाले नाही, तुम्ही बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरलाय आणि 3 आमदार पाठिंबा दिलाय शिवसेनेचा, काय प्रतिक्रिया?
तुम्ही बंडखोरी करत कसं काय म्हणू शकता? तर माझा सगळ्यात सर्वप्रथम प्रश्न असेल, कारण जर पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर कुणी अपक्ष लढू शकतं, बरोबर आहे ना? त्यामुळे आपण बंडखोरी असं नाही म्हणू शकत.
तर काय सांगा बोला बोला.
मला तुम्ही बघत आहात की आज किती मोठ्या प्रमाणात सभा पार पडली आहे आणि आमच्या आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार माननीय हेमंतभाऊ पाटील साहेब आणि बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब या दोघांनीही माझ्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर दोन्ही जिल्हाध्यक्ष आमच्या शीतलताई असतील आणि विवेकजी देशमुख साहेब असतील, आमचे विवेकजी देशमुख साहेब असतील, या चौघांच्याही हस्ते आज माझ्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे त्यांच्या हस्ते आणि त्यांनी जाहीर पाठिंबा आजपर्यंत त्यांची साथ मला कायमच लाभलेली आहे, आतापर्यंतही लाभलेली आहे आणि इथून पुढेही लाभणार आहे. आणि हेमंत भाऊंनी माझा सांगवी प्रभाग सुद्धा विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी दत्तक घेतलेला आहे. मला जनतेचा विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये छत्री या चिन्हावरती बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला बहुमतांनी विजयी करतील असा मला विश्वास आहे.
श्रीकांत शिंदे साहेब सभेसाठी येणार आहेत अशी कळत आहे, काय आहे, येणार आहे?
मला अद्याप तरी मला काही माहिती नाही.
बरं ताई, तुमचे पती गजानन पाटील श्रीकांत शिंदे यांच्या टीममध्ये आहेत, त्यांच्या हस्ते तुमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं, पण नेमकं असं काय झालं की तुम्हाला ते तिकीट नाही मिळालं?
आता या सर्व गोष्टींना बराच टाइम निघून गेलेला आहे आणि आता मला पूर्ण माझ्या जनतेने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे. आता सध्या तुम्ही बघितलेलं आहे, सगळी जनता जर माझ्यासोबत असेल तर मला वाटतं आपण सतत सतत त्या गोष्टींवरती न बोलता आपण आता हिंमत धरून हिमतीने आणि माझ्या सांगली प्रभागातील जनतेसाठी आणि सांगली प्रभागाच्या विकासासाठी हिमतीने पुढे जायला पाहिजे. मागे जे झालं गेलं, निघून गेलं. माझी निशाणी आहे छत्री. मी तुमच्या माध्यमातून सांगली प्रभागातील सर्व जनतेला विनंती करू इच्छिते की छत्री या बटनावरती बटन दाबून आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करावे.
बरं ताई, आपण बघतोय शिवसेनेच्या 3 आमदारांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे, याचा अर्थ तुम्ही शिवसेनेच्या पोस्टर उमेदवार समजायचं का मतदारांनी?
समजू शकता बिनधास्त. येस.
मिनल ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
फक्त फक्त चिन्ह बदललेलं आहे. माझे विचार आणि माझे ध्येय हे ते.